महिला आरक्षणाचं विधेयक दोन हजार तेवीस साली संसदेत मांडण्यात आलं, जे पास झाल्याने महिलांना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तेहतीस टक्के आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. मात्र हे आरक्षण तेव्हाच लागू होईल जेव्हा लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना केली जाईल. ही पुनर्रचना दोन हजार सव्वीस मध्ये केली जाणार आहे. यावरूनच सध्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये जबरदस्त राडा सुरू आहे. तमिळनाडूचे मुख्यमंत्री M K Stalin यांनी मतदारसंघ पुनर्रचनेच्या विरोधात भूमिका घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेला सात राज्यांमधील चौदा पक्षांनी पाठिंबा दिला आहे. मतदारसंघाच्या पुनर्रचनेला फक्त दक्षिणेकडीलच राज्य विरोध का करत आहेत? महाराष्ट्रासह इतर राज्य त्याला विरोध का करत नाहीत? यामागे नक्की काय कारण आहे? हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. मतदारसंघांची पुनर्रचना म्हणजे सध्याच्या मतदारसंघाच्या सीमांचा आढावा घेऊन लोकसंख्येच्या आधारावर त्यात आवश्यक तो बदल करणे. मतदारसंघांची पुनर्रचना करण्याचे काम देशात पहिल्यांदा होत नाही. मतदारसंघ पुनर्रचनेसाठी एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे त्रेसष्ट, एकोणीसशे त्र्याहत्तर आणि दोन हजार दोन साली आयोगाची स्थापना करण्यात आली होती. मात्र एकोणीसशे शहात्तर साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पुनर्रचनेवर बंदी घातली होती. दोन हजार एक साली जनगणनेनंतर मतदारसंघ पुनर्रचना झाली, मात्र त्यानंतर मतदारसंघाच्या संख्येत बदल झाला नव्हता. मतदारसंघ पुनर्रचनेचा थेट संबंध देशाची लोकसंख्या आणि लोकसभेच्या एकूण जागांवर पडतो. जर एखाद्या राज्याची लोकसंख्या वाढली असेल तर तिथले लोकसभा मतदारसंघही वाढतात, असं ते गणित आहे. भारताची लोकसंख्या ही दोन हजार सव्वीस पर्यंत अंदाजे एकशे बेचाळीस कोटी होईल. यामुळे मतदारसंघांच्या सीमा नव्याने आखाव्या लागतील. ढोबळमनाने एका लोकसभा मतदारसंघात दहा लाख नागरिक असतात. वाढलेल्या लोकसंख्येचा अंदाज घेता एक लोकसभा मतदारसंघ वीस लाख नागरिकांचा जरी असला तरी खासदारांची संख्या साडेपाचशे पेक्षा अधिक होईल असा अंदाज आहे. मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यास कर्नाटकमधील लोकसभेच्या जागा अठ्ठावीस वरून छत्तीस होतील असा अंदाज आहे, म्हणजेच आठ जागांची वाढ होईल. तेलंगणातील मतदारसंघांची संख्या तीनने वाढून ती सतरा वरून वीस होईल असा अंदाज आहे. तर आंध्र प्रदेशातील जागा पंचवीस वरून तीनने वाढून अठ्ठावीस होतील. त्याचप्रमाणे तमिळनाडूमधील जागा दोनने वाढून एकोणचाळीस वरून एकेचाळीस होतील. केरळमधील जागा एकने कमी होऊन वीस वरून एकोणीस होतील. उत्तर प्रदेशात लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. पुनर्रचनेनंतर त्या ऐंशी वरून थेट एकशे अठ्ठावीस होतील असा अंदाज आहे, म्हणजेच अठ्ठेचाळीसने तिथल्या जागा वाढतील. बिहारमधील जागा चाळीस वरून सत्तर होतील, म्हणजेच तिथल्या जागा तीसने वाढतील. मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस लोकसभा मतदारसंघ असून ते सत्तेचाळीस होतील असा अंदाज आहे, म्हणजेच तिथे अठरा जागा वाढतील असा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा असून त्या वीसने वाढून अडुसष्ट होतील असा अंदाज आहे, पश्चिम बंगालमध्ये सध्या बेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे. ते पुनर्रचनेनंतर अकराने वाढून त्रेपन्न होतील अशी शक्यता आहे. यामुळेच दक्षिणेकडची राज्ये संतापली आहेत. लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रयत्न केलेल्या राज्यांमधील लोकसभेच्या जागांमध्ये किरकोळ संख्येने वाढ होताना दिसत आहे. ज्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रणासाठी तुलनेने कमी प्रयत्न केले किंवा केलेच नाहीत त्यांचे लोकसभेत प्रतिनिधित्व जास्त असेल. दक्षिणेकडील राज्यांचे प्रतिनिधित्व कमी असेल, ज्यामुळे दक्षिणेकडच्या राज्यांबाबत भविष्यात भेदभाव जास्त होऊ शकतो अशी भीती तिथल्या राजकारण्यांना सतावत आहे. दक्षिणेकडे या मतदारसंघ पुनर्रचनेविरोधात आवाज उठवला जातोय. या आवाजात आपला सूर मिळवणाऱ्या पक्षांमध्ये महाराष्ट्रातील ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तुर्तास कुठेही दिसत नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.